आज अ, खरं तर कोपर्डे हवेली गा गटातील सर्व कार्यकर्त्यांचे आणि मतदार बंधू भगिनींचे मनापासूनचे आभार मानतो. माझी पत्नी सौ विद्या रामकृष्ण वेताळ हिचा खऱ्या अर्थानं विजय झालेला आहे, परंतु माझे दोन सवंगडी अमित नाना पाटील आणि माझी ताई नीलम पिसाळ यांना पराभव पत्करावा लागलेला आहे. परंतु मतदार राजाच्या पुढं आपलं कुणाचंही काही चालत नाही. आज अ, जो निकाल दिलेला आहे हा सर्व निकाल आम्हाला मान्य आहे. आम्ही अपक्ष म्हणून लढत असताना एवढं भरभरून प्रेम या गटातील सर्व मतदार बंधू भगिनींनी दिलं, त्यांचं मनापासूनचा आभार मानतो. माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी, माझ्यावरती नितांत प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, त्यांनी गेले पंधरा दिवस रात्रंदिवस मेहनत घेऊन हा विजय संपादन करण्यासाठी जीवाचं रान केलं, त्यांचंही मनापासूनच आभार मानतो. त्यांचे ऋण आयुष्यभर मी कधी विसरणार नाही. आज जो विजय मिळालेला आहे हा विजय कोपर्डे गटातील सर्व कार्यकर्त्यांचा विजय आहे. हा खऱ्या अर्थानं सर्वसामान्य स्वाभिमानी जनतेचा विजय आहे. म्हणून मी या गटातील सर्व कार्यकर्त्यांचं, मतदार बंधू भगिनींचं मनापासूनचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.